Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर येथे स्वर्गीय निखिल खडसे सेमी इंग्लिश मीडियम स्कूल येथे आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. महिला मुक्ती दिनाचे औचित्य साधत महिला शिक्षणाच्या प्रणेत्या तथा आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस शाळेत सावित्रीबाई फुलेंच्या भूमिकेत आलेल्या चिमुकल्या विद्यार्थिनींच्या, महिला शिक्षकांच्या तथा शाळेचे प्राचार्य व्ही. के. वडसकर यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पमाला अर्पण करण्यात आली. सावित्रीबाई फुले जयंती निमित्त तथा महिला मुक्ती दिनाच्या अनुषंगाने इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी पर्यंतच्या विद्यार्थिनींनी आणि विद्यार्थ्यांनी तथा सहशिक्षिका प्राजक्ता भंगाळे आणि सहशिक्षक सतीश गायकवाड यांनी सावित्रीबाई फुले यांच्या महान कार्याचे धडे आपल्या मुखोद्गत शब्द सुमनांनी रंगवले तथा या प्रसंगी शाळेतील महिला शिक्षकांचा सत्कार आणि सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत आलेल्या विद्यार्थिनींचे अभिनंदन, स्त्री शिक्षणाबाबतचे मार्गदर्शन शाळेचे प्राचार्य व्ही. के. वडसकर यांच्याकडून करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शाळेचे सहशिक्षक स्वप्नील चौधरी यांच्याकडून करण्यात आले. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.